प्रॅक्टिस क्लबच्या गोलरक्षकामुळे शिवाजी तरुण मंडळाची आक्रमणं फोल ठरली. अखेर एकमेव गोलच्या बळावर शिवाजी तरुण मंडळानं तुल्यबळ प्रॅक्टिस क्लबचा पराभव केला. तत्पूर्वी झालेल्या सामन्यात सम्राटनगरनं झुंजार क्लबवर एक शून्य गोलनं विजय मिळवला. Kolhapur आतील श्री छत्रपती शाहू स्टेडियमवर केएसए चषक फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेत आज बलाढ्य शिवाजी तरुण मंडळ आणि प्रॅक्टिस क्लब संघात सामना झाला. सामन्याच्या सुरुवातीपासूनच योगेश कदम, संदेश कासार, रोहन आडनाईक, सिद्धेश शेळकेनं आणि शिवाजी मंडळाकडून साहिल डाकवे, राजा छेत्री, राहुल पाटील, जिग्नेश, दर्शन पाटील, आकाश खामकर यांनी आक्रमक खेळाचं प्रदर्शन घडवलं. मात्र दोन्ही संघातील खेळाडूंना पूर्वार्धात गोल करता आली नाही. उत्तरार्धात शिवाजी तरुण मंडळाच्या जय कामतनं फ्री किकवर मारलेला फटका प्रॅक्टिसचा गोलरक्षक ओंकार मानेनं लिलया बाहेर काढला. त्यानंतर प्रॅक्टिसच्या खेळाडूंच्या अनेक संधी वाया गेल्या. अखेर संदेश कासारच्या एकमेव गोलमुळं शिवाजी तरुण मंडळानं प्रॅक्टिस क्लबवर विजय मिळवला. तत्पूर्वी दुपारच्या सत्रात झुंजार क्लब आणि सम्राटनगर स्पोर्ट्स संघात सामना झाला. त्यामध्ये सम्राटनगर स्पोर्ट्सनं एक शून्य अशा गोलफरकानं सामना जिंकला.